नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून आत्ताची एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. 3 ते 4 दिवसापूर्वी संजय राऊत आणि काँग्रेस यांनी राज्याच्या राजकारणात एक खळबळ उडून दिली होती की उदय सामंत हे सत्तेत शिंदे गटाचे 20 आमदार घेऊन जाणार आणि स्वतः उपमुख्यमंत्री होणार. एकनाथ शिंदे हे नेहमी रुसून दरेगावला जातात, त्यामुळे भाजपने उदय सामंत यांना हाताशी धरून हे 20 आमदार फोडून त्यांना सत्तेत बसवणार अशी चर्चा असताना उदय सामंत यांच्यासोबत नेमके कोणते आमदार असतील अशी शक्यता आहे, ते आपण या आमदारांची यादी बघूया की जे मंत्रिपद न मिळाल्यामुळे अनेक दिवसापासून नाराज होते, ते उदय सामंत आणि भाजपच्या संपर्कात दिसत आहेत. त्यांची यादी आपण बघूया. त्यामध्ये पहिलं नाव आहे राजापूरचे आमदार किरण सामंत, उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू आणि आता पहिलीच टर्म असलेले किरण सामंत हे सुद्धा उदय सामंत यांच्यासोबत असणारच, यात काही शंका नाही. त्यानंतर दुसरं नाव आहे ते दापोलीचे आमदार योगेश कदम. रामदास कदम यांचे सुपुत्र, ते मंत्रिपदाचे कमी खात्यावरील जबाबदारीमुळे नाराज होते. त्यानंतर तिसरं नाव आहे ते दीपक केसरकर, ज्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र एकनाथ शिंदे यांनी त्यांना मंत्रिपद न दिल्यामुळे ते पहिल्यापासूनच नाराज होते. त्यानंतर आहेत महेश थोरवे, कर्जतचे हे आमदार. कर्जतचे हे आमदार अगोदरपासूनच मंत्रिपद न मिळाल्यामुळे हे सुद्धा नाराज होते. त्यानंतर पुढील नाव आहेत महेश दळवी. अलिबागचे हे महेश दळवी असले आमदार हे सुद्धा नाराज दिसत आहे, ते सुद्धा सामंतांच्या सोबत आहेत असं दिसत आहे. त्यानंतर भरत गोगावले, महाडचे हे आमदार आपल्याला पालकमंत्री पाहिजे यासाठी हट्ट धरून बसलेले, मात्र तटकऱ्यांच्या मुलींना जे पालकमंत्रीपद मिळालं त्यात काही शंका नव्हती, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे पुरंदरचे विजय शिवतारे. विजय शिवतारे यांचा अजित पवार यांच्याशी संघर्ष सुरू असतानाच शिंदे यांनी त्यांना साथ दिली नव्हती, तसेच त्यांना मंत्रिपदाची सुद्धा आशा होती, त्यामुळे ते सुद्धा भाजपासोबत आणि उदय सामंत यांच्यासोबत जाण्याच्या तयारीत आहेत. त्यानंतर पुढचं नाव आहे कोरेगावचे महेश शिंदे. महेश शिंदे हे अगोदरच पासूनच देवेंद्र फडणवीस आणि RSSचे समर्थक असल्याने ते फक्त शरीराने शिंदे गटासोबत होते, त्यामुळे ते सुद्धा शेवटच्या क्षणी देवेंद्र फडणवीस आणि उदय सामंत यांच्यासोबत जातील. त्यानंतर नाव आहेत करवीरचे आमदार चंद्रदीप नरके. चंद्रदीप नरके हे सुद्धा मंत्रिपदाच्या आशेमुळे नाराज आहेत. त्यानंतर नाव आहेत राधानगरीचे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर यांना सुद्धा मंत्रिपद हे चांगल्या खात्याचा मिळालं नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली होती. तसेच त्यानंतर नाव आहेत मुंबईतील प्रकाश सुर्वे. प्रकाश सुर्वे यांनी ज्यावेळी मंत्रिपद निवडले गेले त्यावेळी स्वतःच त्यांनी सांगितलं की गुवाहाटीला जाऊन आमचा काही फायदा झाला नाही. त्यानंतर नाव होतं दिलीप लांडे. दिलीप लांडे यांना सुद्धा मंत्रिपदाची आशा होती, हे मात्र सुद्धा उदय सामंत आणि भाजपच्या संपर्कात आहेत. त्यानंतर नाव आहेत मुंबईतीलच मंगेश कुडाळकर. मंगेश कुडाळकर यांनी हॅट्रिक करून सुद्धा त्यांना मंत्रिपद दिलं नाही, त्यामुळे ते सुद्धा नाराज आहेत असं दिसतंय. त्यानंतर शेवटचं नाव आहे तानाजी सावंत. तानाजी सावंत हे पहिल्या दिवसापासूनच एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज आहेत आणि त्यांनी 2 ते 3 दिवसापूर्वी बाळासाहेबांच्या जयंती दिवशी जी जाहिरात दिली होती त्यामध्ये शिंदे यांचा छोटा फोटो टाकला आणि देवेंद्र फडणवीस यांचा मोठा फोटो टाकून धनुष्यबाण सुद्धा गायब केलं होतं. त्यामुळे तानाजी सावंत हे सुद्धा पुन्हा एकदा 150 बैठका सत्ता बदलण्यासाठी घेतील का असा सगळीकडे अशी चर्चा निर्माण झालेली आहे. त्यामुळे हे 18 ते 20 आमदार उदय सामंत आणि भाजपच्या संपर्कात असल्याने पुन्हा एकदा शिंदे गटाला बाजूला सावरून भाजप तिसरी शिंदे गट म्हणजेच उदय सामंत यांचा गट निर्माण करेल, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उदय सामंत 20 आमदारांना घेऊन खरोखरच शिंदे गटात दुसरा गट निर्माण करेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.